आणि इकडे तमाशाच्या आठवणी हरिओम जागा करतोय.
बे केळीची पानं गेला लागतील.
गावाला असल्यावर टॉवेल सोबत का असावा, त्याचं एक आज परत लाईव्ह उदाहरण. हा शाबाश, चटणी पण आले वेळेवर मस्त. हे चटणीमध्येच कसा जाम चव एकदम.
मला पण दे मग थोडा. मला पण दे.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आता लगभग 9 वाजलेत. चहा नाश्ता झाला आहे, न्याहारी झाले, मस्त फ्रेश झालेलो आहे. आणि आज ॲक्च्युली आमच्या गावामध्ये आहे राखण जत्रा किंवा गावच्या ठिकाणी किरका म्हणतात. एक असते आगोटची आणि एक असते सराईची. आगोटची म्हणजे जेव्हा आपली लावणी वगैरे होते, पहिला पाऊस, तेव्हा एक असते. आणि आता असते सराईची म्हणजे भात कापणी झाल्यानंतर. तर इंटरेस्टिंग अशी एक गोष्ट असते, म्हणजे देवाला पूजलं जातं. आणि गावच्या ॲक्च्युली आमच्याकडे जे 7 बहिणी आणि एक बाजीबावा असं गावचं मंदिर आहे. तर बाकीच्या सगळ्या देवदेवता इथे आहेत आणि एक भराडीन देवी आहे ती खाली आहे. तर आज दोन्ही ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो. खास नैवेद्य असतो, प्रत्येक घरातून जाऊन आहे ना तांदूळ, मीठ, मसाला, हळद, लसूण, खोबरं असं सगळं जमा केलं जातं आणि त्याची एक खास अशी चटणी बनवली जाते. आणि जो भात असतो, बाकी जो तांदूळ बनवलेला असतो त्याचा भात बनवला जातो. तर भात आणि चटणी असा खास नैवेद्य असतो. तर आम्ही शक्यतो खाली भराडीन देवीच्या मंदिरामध्येच दरवर्षी जातो. गावच्या मंदिरामध्ये सुद्धा बाकीचे लोक असतात. म्हणजे 2 वाड्या शक्यतो आमच्या आहेत त्या खाली असतात आणि बाकीचा गाव असतो तो मंदिरामध्ये असतो. तर बंटी आलेला आहे. नमस्कार.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग.
आणि जंगलात जाताना हाफ चड्डी घालणारे नंतर पछतावतात,
असू दे, ठेवायची काय.
नंतर मग ह्यांना मच्छर चावतात, त्यामुळं मग नंतर बोलतात फुल पॅन्ट घातली असते बरं झालं असतं. त्यामुळे तुम्ही नोट करून ठेवा, जंगलात जाताना फुल पॅन्ट घाला. शक्यतो हे पण फुल हाताचे असावं टी शर्ट, पण ते आताचं काही जमलेलं नाही आहे. असो, चला निघूया.
चला निघूया.
बाय आई वाघ जमाना बाई बाय बाय माझ्या चमकाचा वाटणी बाय मग आपली जत्रा करता ते आपली तुझी सामुग्री जमवलेली आहे, आपली मान रोटी जमवलेली आहे, मान्य करून घे ना बाय, माझ्या सुखाचे संबंध बाय.
तर गावकर मानकऱ्यांनी आता पूजा अर्चा वगैरे केलं आहे. तर आपलं हे गावचं मंदिर आहे, सध्या बांधकाम सुरू आहे, त्याचा जीर्णोद्धार लवकरच होईलच. आणि हे इकडे सध्या आपले जे सगळं ग्रामदैवत आणि बाकीचे देव वगैरे आहेत सगळे इकडे विराजमान आहेत. तर आता पूजा अर्चा झाले, आता जे तांदूळ, मीठ मसाला हळद वगैरे जे काय आणलं आहे ते सर्व एकत्र केलं जाईल आणि मग इथे स्त्रिया आहेत त्या चटणी वगैरे करतात आणि इकडे मग भात वगैरे सगळं बनवलं जाईल. बाकी थोडं तांदूळ घेऊन आम्ही जाऊ खाली भराडीन देवीच्या मंदिरामध्ये आणि मग चटणी इकडे तयार झाली की कोणीतरी एक जण मग खाली घेऊन येईल. चला मंडळी, मंदिरातून आम्ही आता निघालो आहे, चाललेलो आहे भराडीन देवीच्या इकडे. आणि इकडे तमाशाच्या आठवणी हरिओम जागा करतोय.
बे केळीची पानं घ्यायला लागतील.
<laughs> केळीची कशाला, कुड्याची पानं लागतात जेवायला.
केळीची पानं जेवायला नको.
चवई आहे तिकडं, चवई खाली आहेत, नाही तर अंबानीची पानं हा आहेत.
कुठं आहे? नाही
आणि तिथं हे नाव आहे काय तो करंबेळा
करबळ आहे मोठा.
तिकडे वरच्या बाजूला भाताच्या.
होय
नाही इथं दिसत ते पानं मला दोन दिवस.
नाही इथून कुठे आहे कशाला. चला मंडळी, चालत चालत आम्ही पोचलेलो आहे आता वाघदऱ्यावर. आपला वाघदऱ्याचा पूर्ण परिसर, तर इकडे विहीर, खाली डोहा आहे, मस्त एकदम छान वातावरण. कधी पण आम्ही इकडे आलो तरी भारीच वाटतं एकदम. थोडं पाणी पिऊया येते आणि मग पुढे जाऊया. असो चला, फरसाण खायला आहे, त्यांना वेळ लागेल अजून बाकीच्यांना.
त्यांना अजून यायला वेळ लागेल.
अरे बघ, मैदानाचा ताबा घेतला नाही.
लगेच मैदानाचा ताबा बघ.
<laughs> आईला त्याच्या
<laughs> या म्हणजे फरसाण खायला या.
फरसाण खायला या. आपल्याला जायचं आहे भराडणी देवीच्या मंदिरात. आज जत्रा असते गावच्या देवीची.
हो,
तर हा फराळ एवढ्यासाठी, आज बुधवार आहे, पण तो घरामध्ये नॉनव्हेज आहे थोडंफार, कोलीम सुकट हे ते.
खाऊ शकत नाही.
देवीच्या दर्शनाला जाताना बोला ते सुकट वगैरे हे नाही खाऊन जायचं, म्हणूनसाठी त्याची पूजा सगळ्या अर्चा होईसपर्यंत मला ह्या फराळावर. आणि आजचा मेन मेनू म्हणजे चटणी भात.
खास एकदम.
चटणी भात एवढा स्पेशल असतो देवीचा प्रसाद की खाऊन माणूस हा एकदम तृप्त होतो.
हे कित्येक वर्षाची आपली प्रथा चाललेली आहे.
हो, इंटरेस्टिंग असतं सर्व.
अरे तुला काही ह्योच गावलं काय नाही ना,
कांदा नेतोय, फरसाणा नेता, कांदा नेतोय बा तो.
कारण का कांदे महाग झालेत. <laughs>
त्यांना पण माहिती आहे फरसाणपेक्षा कांदा न्यायला बरा. चला नाश्ता वगैरे झाला आहे. तर आता ते गावचे बाबा वगैरे सगळे आलेले आहे, तर त्यांच्याकडून आम्ही सामान घेतलेलं आहे आणि त्यांना म्हटलेलं चला बुवा हळूहळू पुढं व्हा, काय जंगलात आता वाटा बिटा करायला लागतात ना. आहेत का पुढे जास्त गेलेत नाही, इथंच आहेत. गवात बघा किती वाढलं आहे. हे गवतातनं वाट करत जायचं, परत पुढे कसं आहे थोडी जाळ्या बिळ्या आल्या असतील त्या मोकळ्या करायला लागतात. तर अशी ही थोडी झाडी मारत मारत जायचं, म्हणजे वाट करत जायचं चांगली जरा मोकळी. ते परत कधी येऊ तेव्हा कसं असतं, पावसाळ्यामध्ये जास्त इकडे काही फेरी होत नाही. आणि पावसाळ्यानंतर आता कसं देवीच्या एकदा जत्रा वगैरे झाली तर मग इकडे कधी लाकडाला सुक्या म्हणा किंवा काय कपडे धुवायला बायका येतात किंवा कोण कोण, मग त्यांना कसं जरा मोकळीक हवी ना. तर इकडे आता पाणी आताच घेतलेलं आहे, म्हणजे परत ज्या सारखं सारखं यायला नको. तर कळशी, हांडा, टोप आहे.
असा माझा बॅलन्स असायचा पूर्वी, एक एक दोन दोन हंडे आहे ना, जर कोण माणूस नसेल तर इथून 2 किलोमीटरपर्यंत मी असा दिल्लीत घेऊन जाण्याची कॅपॅसिटी होती.
हां, असे डिल्लिक. हां हां,
जर कोण ठेवायला नसेल तर एक हांडा घ्यायचा डोकीवर आणि दुसरा त्याच्यावर घ्यायचा.
डबल
म्हणजे हे फार तर लेडीज लोकांनाच जमायचं, पण ही कला आमच्याकडे पण आम्ही.
पाणी भरून भरून आलेली.
हां,
चला मंडळी, फायनली आपण ओढ्यातून वर आलेलं आहे. तर हे समोर बघताय हे आई भराडे देवीचं मंदिर. आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि मग बाजूची पूर्ण साफसफाई करायची, म्हणजे आतली करायची आहे, बाहेरची तर नंतर केली जाईल. बंटी कामाला लागलाय. बंटी इकडे देवजी बाबा आहेत. बाबांना हाय करा हो.
हॅलो. हो,
हां हाय करा. इकडे कृष्णादा आहे.
हे आता मी झाडू तयार करतोय, नॅचरल झाडू झाडायलासाठी.
हां, झाडायला इंटरेस्टिंग गोष्ट आहे. इकडे नारे बाबा.
आमचे नारायण बुवा हा बघतो नारायण
हा माझ्याकडे दे.
हां, हे नारे बाबा आहेत आमचे आणि हे भिके बाबा.
आम्हाला मोठ्या
नमस्कार करा.
हा
नमस्कार. हे आमची जुनी माणसं, यांच्या काय बोलतात ना, आज मार्गदर्शनाखाली आम्ही सगळी कामं हळूहळू करत असतो.
यांच्या आधारे मार्गदर्शन.
आणि हे आपलं भरादेवीचं मंदिर. तर इकडे हे सखाराम तात्या आजचे पुजारी खास. तर बाहेरचं सगळं आहे ते आम्ही करतो आहे आणि इकडची आतली जी काही साफसफाई आहे देवाची वगैरे ती इकडे चालू आहे. ही भरादेवीची मूर्ती आणि बाकीचे इकडे जे आहेत ते देवी देवता. तर साफसफाई आतली केली जाईल, बाहेरची केली जाईल, मग पूजा अर्चा होईल आणि मग इकडे वरून तांदूळ आणलेले असतात त्याचा इकडे नैवेद्य केला जाईल. या बाजूला इकडे चूल आहे आणि हे खास जंगलामध्ये असलेलं भराडे देवीचं मंदिर. चला साफसफाईला पटापट लागूया. हा रे, एक नंबर, एकदम असं चकाचक नाही आहे ना.
शिराटा, इसको शिराटा बोलताय.
शिराटा.
हां, पहिल्यांदा आपल्याला हे मोवलाच्या वगैरे हे हिराच्या झाडू काय उपलब्ध नाही, तेव्हा मग आपण कसले काढायचं ते, हे आपण शिराटा कसला बनवायचं ते
हां,
त्या बरं
उगावते उगावते असं तोडून न्यायचं भाताभातातनं.
उगावतं. हम्म
त्याचा पद्धतशीर असा आपण वाडा लोटायला म्हणा, गुरांचा गोठा साफ करायला तेच वापरायचं.
हम्म
आणि तशा पद्धतीचं हे आपला एक असा आपण शिराटा तयार करायचा.
शिरावटा. हम्म.
झाडासाठी त्याचा चांगला वापर होतो.
वापर. चला तुम्ही काढून द्या, फेकता बाहेर. इकडे बघताय मस्त एकदम चकाचका. कृष्णाचा पाठवून एक झाडू मारत चाललाय आणि इकडे आता आम्ही गवत वगैरे काढून देत आहे, ते फेकाय फेकायची कामं चालू आहेत. गवत बघा किती आहे, ते पूर्ण काढायचं आहे. आतला भाग पूर्ण एकदम चकाचक केला की कसं बरं.
मुर्ग्याचं गवत, हे जे गवत आपण पूर्वी गुरांसाठी काढायचो, जेव्हा त्या गवतामध्ये ह्याची जेव्हा भर असायची ना, जसं आपण चिकन मटन जसं स्वादिष्टपणामुळे खातो तशाच पद्धतीचा गुरांचा एक चिकन मटणाचा जसा प्रकार असतो हा मुर्ग्याचा आहे.
हां. हां, तसं आवडतं.
ज्या गवतामध्ये हे मुर्गा असेल ते गुरं अगदी आवडीनं खातात आणि सस्याला फार आवडते हे मामान, बरोबर ना मामा?
हां काय.
सस्याचा जर आपल्याला अंदाज घ्यायचा झाला रानामध्ये तर ह्याचं जिथं ज्या मुर्गा आहे तिथं हा ससा जिथं सवाकलेला आहे ना तिथं तो खायला येणारच येणार.
तिथं असणारच. होय ना.
असा हा ह्या मुर्ग्याचा, कारण का ते पौष्टिक खाणं आहे.
अच्छा.
हे बघा, हे आता आपल्याला इथे त्यावेळेचे आपल्याला हे मिळालेत.
खरा होता.
हा आपण सरपणासाठी एक ह्याचा चांगला उपयोग करू शकतो, पेटवण्यासाठी सरपण.
वापरू शकतो. चूल पेटवायला वापरायला होईल. ठेवतो याला. हा आगाडा का वना पूजेला वापरतात तो.
पूजेला
हा, हवन करायला नाही काही
हा आगाडा.
हां हां.
काट्या होम करा
ओम ओम करायला लागतो.
अच्छा अच्छा.
ह्याच्या काट्या घेतात.
हा बघा हा आगाडा.
आगाडा तो सहजासहजी आपल्याला आपल्या गावाकडे उपलब्ध होत नाही.
हां.
आता तसा बघायला गेलं तर आहे बऱ्याच ठिकाणी, पण शोधावा लागतो.
पण हा पूजेला लागतो.
अच्छा.
पूजेला आघाडा जो आपल्याला माहीत आहे.
शांती द्यायला तिकडे कामाला.
अच्छा अच्छा.
आपण इथे बघा, आपला इथे देव आहे, त्याला गावकऱ्यांनी पोतं वगैरे टाकलेलं आहे बघा, भराडीचा देव.
होय.
जसं आपला एंट्रन्स आहे, गेट एंट्रन्स लागल्यास आपला एक इथं या ठिकाणी स्थान आहे देवाचं.
तसं बाजूने बरेचसे देव आहेत या बाजूने, मंदिराच्या बाजूने सुद्धा. गावाला असल्यावर टॉवेल सोबत का असावा, त्याचं एक आज परत लाईव्ह उदाहरण. ॲक्च्युली गवत काढताना थोडंसं ते उडतंय सगळं, असं तुम्ही बांधू पण शकता. आणि आता परत आलो आहे तर हात पुसायला झालं, घाम वगैरे पुसायला झाला, सगळ्यांसाठी हा ऑलराऊंड आहे. त्यामुळे गावाला असल्यावर कमरेला टॉवेल माझ्या असतोच. हे बघा उडतंय ते दिसतंय काय, बरंचसं गवतावरचं ते खुसपाट काय निघतंय, खुसपाट ना रे, मुस्काट, भुसकट. हां
ओके लवकर.
चला.
पट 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 पट
नाकातोंडात जाऊन त्या आपल्याला सर्दी खोकला हे होण्याचे.
मग लगेच सर्दी बिर्दी होते.
परंतु याच्यासाठी पूर्वीचा जो माहोल होता किंवा पूर्वीचं जे वातावरण होतं ना, त्याच्यासाठी आपल्याकडे फार मोठी रोगप्रतिकारक शक्ती होती, जास्त होती.
जास्त होते आता.
त्याच्यामुळं ह्याला काही लोक तेवढंसं दाद नव्हते देत, परंतु आता ते नॉर्मली हवंयच, कारण का थोडंसं जरी काय झालं तरी आपल्याला लगेच इन्फेक्शन होतं.
हां.
त्याच्यामुळं काळजी घेणं
गरजेचं आहे.
एक काठी काढ रे हे गवत.
फार महत्वाचं आहे. मस्तपैकी होते त्यांनी बघा.
एक नंबर, एक नंबर शिराटा, म्हणजे
थांब थांब रे, रुको जरा.
झाडूला लाजवेल असा शिराटा.
झाडून लागेल असा ह्या ठिकाणी शिराटा तयार केलेला आहे,
मग एकदम बघा काय असं वाटतंय की एकदम मस्त झाडू मारले.
मशीननीच झाडलेला आहे.
मग तर इथे एक ओंडका होता, तो घेऊया जरा, म्हणजे बाजूचं गवत मारता येईल. कुठं आहे रे? इथं कुठंतरी होता. हा थांब, तो हाय मग ओंडका आहे मोठा बघ.
काय काय
इकडे दिसतोय का हा दोडका, रानटी दोडका.
रानटी दोडका, जसा आपण माणसांचा दोडका म्हणतो तसा हा रानटी दोडका, पक्ष्यांचा दोडका.
हां होय ना, मस्त आहे.
हे पिकला की ते
हे बघ, झाडावर आहे बघ.
सेम दोडक्यांसारखा आहे.
हा बघ,
हे झाड आहे ना त्याचा, हा वेल ना. हा बघा, हा इकडे वेल आहे. आणि हां हाच वेल आहे ना समोर आहे तो.
इसको चुना मत.
हा बा, हा बा, हा का दोडका? हा बघा, घरच्या दोडक्यासारखाच आहे तो. हा बघा, हा रानटी, रानटी दोडका.
आणि गावठी बागेत येत आहे.
इंटरेस्टिंग आहे सगळं. मग रानटी दोडका असतो, रानटी चिबूड असतो, रानटी काकडी असते, सगळं काय. आणि इकडे तुकाराम दादांची एंट्री झाले. वा, चटणी झाली वाटून, लवकर केलं यावर्षी.
हो झाली. हा मग तुमच्यासाठी.
होय ना. तर ही चटणी कशी वरच्या मंदिरातच एकत्रच वाटली जाते आणि मग वरच्या मंदिरामध्ये जी बाकीची गावातली जी काही माणसं आहेत तर ते वरती जेवतात आणि खाली कसे थोडे जण येतात पूजा करणारे, साफसफाई वगैरे करणारे, तर मग त्यांच्यासाठी चटणी मग असं एकजण घेऊन येतो.
बाय माझ्या भराडणी बाय आपल्या ह्या तुझी आपली सरायची यात्रा करता वर्षाकाठी येते आपली मान्य करून घे आणि मुला मला सुखाची आपली सर्व गोष्टी हजार बाबती सुखाची सांभाळ.
वर्षाकाठीचे आपली सेवा
काय चुकवाक होय तुझी माफ करू ये आणि
पर्या फिरत ना आम्ही जास्त फिरत असतो
चूक वाक झाली असेल माफ करावं बाय, माझ्या पोटावर मार.
माफ कर सकरे. तिकडे फिरणार.
वर्षभर इकडं पर्यात फिरत असता, समजून घे.
हात घातला बिना चप्पल पायाचा, जसं अजूनपर्यंत सांभाळलेस तसंच सांभाळ.
हो.
आणि बाय माझ्या इथून मुंबईपर्यंत, मुंबईपासून पुण्यात जिथं जिथं तुझ्या पोरं नाव सांगून तिकडे नोकरी धंद्याला त्यांना पण सांभाळ. आणि बाय माझ्या सगळं. हा डाव पूर्वी आपल्याकडे जसे काही पळीता वगैरे हे उपलब्ध नसायचे तेव्हा हे नॅचरली हे माडाच्या झाडाचा पळीता म्हणतात, आपण त्याला पळीता म्हणतो.
हां, डाव
त्याला पूर्वीची लोकं डाव म्हणायचे. आणि हे सगळं भात ढवळायला वगैरे मोठमोठे जेव्हा कार्यक्रम व्हायचे तेव्हा असलेच पळीते म्हणजे डाव वापरायचे.
बरं पडत.
आणि भात आपण वाढायला सुरुवात करायची.
काय तांदूळ वगैरे मानवून झालेत आणि परत आम्ही आलो आहे ओढ्यावर. तर ओढ्यावर एवढंच कारण की आता जो आपल्याला नैवेद्याचा राईस वगैरे बनवायचा आहे तो आपण इकडे ओढ्यावरतीच बनवतो आहे आणि मग नैवेद्य देण्यासाठी वगैरे वरती घेऊन जाऊ. तर इकडे चूल पेटवण्याचं काम सुरू आहे. तुकाराम तात्या आहे, हरिओम आणि बंटी. लाकडं काय जंगलात आल्यावर काय टेन्शन नाही लाकडांचं. तांदूळ बऱ्यापैकी आणला, एवढा तर आपण बनवणार नाही आहे, यातला अर्धाच बनवू. आणि चटणी, खास चटणी. चूल वगैरे मस्त झाले तर आता भात बनवला जाईल आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य वगैरे देऊन चटणी आणि भात.
लाकडं अजून हवे?
लाकडं आहेत ती काय त्यांना 2-3 आणलाय मजबूत.
लय मोठी ती जळायला लय टाइम जातो.
अरे इथंच तोड.
असली बारकी बारकी फटाफट जळा.
चला मंडळी, राईस आपण बनवायला ठेवला आहे. तर बाकीचे कसे आहेत ते आता हळूहळू भात बनते, तेच तेच चालत चाललेलं आहे.
हाताला लागले याची पानं काढली काय? ह्याच्या पाठीमागं किती आहेत?
होय, तर भात बनतोय तोपर्यंत आहे ना आता पानं आणूया. कसली करबलाची आणायची आहेत का? करबलाची आणायची आहेत. जंगलात कसं करबलाची पानं, चांदडी, आंबानी अशा पानांवर जेवायची मजा काही वेगळी. केळीची पानं कशी घराजवळ, चवळी जंगलात.
परंतु
केवढा मोठा आहे रे हे बघा, केवढं करबलाचं झाड आहे ते, मोठंच्या मोठं. ॲक्च्युली आपली देवराई, तर इथलं जंगल तोडलं जात नाही. खूप जुनी अशी झाडं इकडे या परिसरात आपल्याला बघायला मिळतात, कारण प्रत्येक गावामध्ये देवराहाट किंवा देवराई बोललं जातं त्याला. तर अशी ही जंगलं राखीव जंगलं असतात, तिकडं कोणी कधी तोडीला येत नाही. मंदिराची तर मस्त साफसफाई मगाशी केलेली आपण. आता खाली राईस बनवतोय. तर इकडे थोडंसं आपल्याला करबळाच्या पानासाठी
इथने जायला लागला ते मोठ्या.
रानटी भेंडे भरपूर आहे तिकडं. हे बघा फुलं किती इंटरेस्टिंग असतात बघा रानटी भेंड्याची, मस्त एकदम. तर हा आहे करबल.
हा बघा, तुम्हाला ह्याचं वैशिष्ट्य सांगतो. ह्याचं पान तुला म्हणते असं हे करबलाचं पान आणि हे करबलाचं झाड.
हां, हे झाड
पूर्वी साधारण इसवी सन 1995 ते अगदी पहिल्या शतकापासून लोकांना जेव्हा ह्या आता पत्रावल्या नव्हत्या किंवा काय नव्हतं, ताटं पण नव्हती इवन, तेव्हा लोक लग्न सराई असेल किंवा सार्वजनिक कार्यक्रम असेल तेव्हा ह्याची तजवीज करून ठेवायची.
याच्या अगोदर. हां, हो,
मोठ्या प्रमाणात येणारे लग्नासाठी येणारे वऱ्हाडी लोक करबळाचे पानाशिवाय जेवणच नाही.
हां,
मग बघा हे सगळं छिद्र आलेलं, हे आलेलं, ते आलेलं, सगळी अशी पानं, मग 5-6 पानं अशी जोडायची.
ती ओली ओली करायची सुकून. हां हां,
ती आपले म्हणजे जसं की भावकी असते, भावकीतली लोकं जाणार कुठल्या तरी गावामध्ये आणि हे करबळाची पानं मोठ्या प्रमाणात शोधून आणायची, अशी एकावर एक बांधायची, सुकवायची.
हो हो हो, हां, हां,
सुकवून झाल्याच्या नंतर त्याला असं बांधून ठेवायचं, चांगलं पत्रावले जसे आता येतात तसे बांधून ठेवायचा.
हो हो,
आणि आता समजा सपोज लग्न आहे उद्या, जसे आपल्याला यूज करायचे आहेत तशी तशी ते एक एक गट्टा मग घेऊन सोडून ठेवायचे आणि त्याच्यावर पाणी मारायचं, त्याला सॉफ्ट करायची.
पाणी मारायचं. हां
आणि मग काय व्हायचं याच्यातून आम्ही असं जेवलेलो आहोत.
हां
मग काय व्हायचं, लग्न सारवलेलं असायचा मंडप सगळा, सगळी डाळ ह्याच्यातून खाली.
<laughs> बाहेर. हां
म्हणजे बघा अशाच पद्धतीमध्ये लोकं पूर्वीची जेवायची.
जेवायची. हो,
तेव्हा काय ऑप्शन नव्हता, नव्हते थाली नव्हते काय, अशा पानावर जेवून हे एक आताच्या नवीन पिढीला हे काय त्याच्यातलं काय माहिती नसतं, म्हणून एक तुम्हाला माहितीसाठी हां
काय नाही. माहिती नाही. आता त्या पत्रावल्या येतात, त्याचा पण वास येतो,
अरे बेकार आहे वास.
त्याने फार मोठा आपल्याला हानिकारक ती वस्तू आहे ही नॅचरल, याच्यावर जेवणं म्हणजे फार एक मजा यायची.
बेकार वास येतो, ते हानिकारक आहे ते. हो, इंटरेस्टिंग गोष्ट.
अशी ही करंबळ्याच्या झाडाचे एक वैशिष्ट्य आहे आपल्याला.
ह्याची पानं काढूया.
हे लग्न असायचं तेव्हा मग लोक गडी माणसं करायचे आणि बाबा माझं मुलाचं लग्न आहे, मुलीचं लग्न आहे, तर बाबा करबेळ्याच्या पानाला जायचं आहे, असे गडी करून न्यायचे आणि पानं काढायचे.
हो, अशी ही करबळाची
करना पडेगा.
आता उपर हे
चांगली चांगली त्या पट्ट्याला आहे तिकडं.
चुकलेला आहे
तो कोपरा चांगला आहे तिथं बघ, एकाच फांदीला मस्त आहेत, त्याला जरा पण छिद्र नाही आहेत.
ते पुढे ना ते
तर अशी ही करबळाची पानं, इंटरेस्टिंग. हां
मीटिंग आहे खाली परत.
होय,
विषय घुमला आहे वरात टाईप.
वरटतायत वरटतायत.
नाद घुमला तसा विषय घुमला.
पानं काढून झालेले आहेत. चला तर जाऊया ओढ्यावर. इकडे बघता ही आहे नवनाडी. तर इथलं पाणी शक्यतो वर्षभर पिण्यासाठी वापरलं जातं, कारण आता हा सर्व जो ओढा आहे तो ॲक्टिव्ह दिसतोय. नंतर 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 फेब्रुवारी नंतर हा एक झरा तुम्हाला दिसतोय का, हा झरा ॲक्टिव्ह असतो, तो मग वर्षभर असतो. मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत जो पाऊस पडत नाही तोपर्यंत मग इथलं खास पाणी आपण पिऊ शकतो आणि ह्यातलं पाणी मग इथेच असतं, त्यामुळे इथलं पाणी पण पिऊ शकतो.
बोला बाय किरका जत्रा करता हे मान्य करून घे. काय चूक वाक असेल ते माफी कर. मुलाबाळाला चांगलं सांभाळ. आणि प्रश्न गाडी घोड्यात आजार बिजार सांभाळणार हिंडणार फिरणार आहे. चांगली सुपती दे. गाडी घोड्यात आजार बिजार सांभाळ दे.
सगळ्यांवर लक्ष सुद्धा आहे. नैवेद्य वगैरे दाखवून झाला आहे, आता ते ताटातच घेऊया आपण खायला.
ते ताटातच घेऊया काय?
चला, बंटीने वाढायचं काम घेतलंय.
तुम्ही चटणी वाढा.
हां, तुम्ही जरा चटणी घ्या.
बघ अजून देव.
आधी सध्या बस हा इकडं वरला दे काय तो निवालेला.
निवालेला दिलास ना खायला बरा पडतो. मस्त.
काय काय
जाऊ दे.
भूक लागली लवकर काय
हा शाबाश, चटणी पण आले वेळेवर मस्त. हे चटणीमध्येच कसा
मला पण दे मग थोडा.
मला पण दे.
जाम चव एकदम.
आहे ना रे, हाय.
हाय भात तर भात भरपूर टाकलेला आहे.
चटणी ह्याच्यावर ठेवतो. हा
हा ठेवा ते.
हां ठेवा बाजूला.
हे का कुड्याचं बांट्याचं निवद्याचं मला जरा असं एवढं नको, एवढं बस.
त्यांना सगळ्यांना द्या.
बस ओके.
बंटी तुझं चटणी कुठे ठेवायची आहे?
हे बघ, हे बघ, पान बाबा, हो या, हो या.
हो नैवेद्याचं हां
आपल्या वाघजाई देवीचा निवेद असतो मोस्टली. असं गावच्या देवीला आता निवेद वगैरे देऊन झालेला आहे आणि पाण्यावर चटणी, झणझणीत चटणी आणि भात गावदेवीचा निवेद.
झालेलं आहे. मस्त आहे बघा.
याच्यापूर्वी आपले कोण तात्या असायचे भाकरी भाजायला?
धोंडू त्या
धोंडू तात्या असायचे, ते चटणी आणि भाकरीचा निवेद बनायचा. परंतु आता नवनवीन युगामध्ये आपला भात यायला लागलेला आहे, त्याच्यामुळं भात आणि चटणी हा फार मोठ्या आवडीने लोक या ठिकाणी खातात.
होय.
हे आमचे मानकरी सखाराम मामा आहेत, हे मानकरी एक विठ्ठल मामा आहेत आणि आम्ही सगळे त्यांचे सहकारी ग्रामस्थ.
आणि होय हो
या ठिकाणी एक मानकरी अविनाश गडशी, नवतरुण.
हां.
आरंभी विनंती करू गणपती विद्या दया सागरा, आज्ञा तत्व रोनी बुद्धी दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे शांतरा पाठवी, हे रंभा गजनायका गजमुखा भक्ता भवी तोषवी.
ज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरे चिंता दुःखा देशांतर पाठवी.
बोला सीताकांत सुवर्ण.
चला या प्रसाद खायला या. सर्वजण आस्वाद घेत आहेत. बंटी वाढून झालेला आहे आणि टोप समोरच ठेवला नाही. चला मंडळी आता निघूया. झाकण घेतलंय, कुणी टोप घेतलाय, कुणी काय काय घेतलंय. नैवेद्य दाखवून झालाय, प्रसाद खाऊन झालेला आहे. आता घरचा रस्ता धरूया. गावाकडची जी किरका असते ती आजची झालेली आहे. चला मंडळी फायनली आलेलो आहे घरी. छान अशी गावची ही जत्रा किरका प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने राखण दिली जाते. तर आमच्याकडे ही एक आगळीवेगळी पद्धत आहे. म्हणजे राखण म्हटलं की म्हणजे शक्यतो मांसाहारी राखण असते. तर आमच्याकडे खास पद्धतीची शाकाहारी राखण असते. तांदूळ आणि प्रत्येक घरातून जे काय मांस, मीठ, मसाला, हळद जमा केलेलं असतं, खोबरं वगैरे, लसूण, त्याची खास अशी बनवलेली चटणी. तर असं मस्त प्रसाद खाऊन प्रत्येकजण आता घरी आलेला आहे. तर चला मंडळी, पाऊस काय आला नाही, पण सकाळी असं वाटत होतं. गेले 3-4 दिवस असंच वातावरण आहे पावसाचं, काय माहिती काय करतोय. चला बघू, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.